अ, श्री स्वामी समर्थ. मी अ, स्वामी समर्थ केंद्र शिवतेजनगर येथून बोलत आहे. माझं नाव अ, नेहा भारत ढोपे. तर अ, स्वामींचा अनुभव हा प्रत्येकालाच येतो. घरात प्रत्येकजण असतो, अ, प्रत्येकजण वेगवेगळ्या देवाची उपासना करत असतो. पण स्वामींबद्दल सांगायचं झालं तर माझ्या स्वतःच्या घरात मी जो अनुभव पाहू पा आई पाहिला, स्वतःच्या डोळ्यांनी प्रत्यक्षात पाहिला, तो खरंच खूप भयानक म्हणता येणार नाही, कारण ती स्वामींचीच भेट होती असं आम्ही समजतो. तर आम्ही अ, स्वामी समर्थ केंद्र शिवतेजनगर येथे आलो. माझ्या वडिलांना हाडांचा सांधेदुखीचा खूप प्रॉब्लेम होता आणि गोळ्या चालू झाल्या होत्या. आणि वडील म्हणजे असं की आपण त्यांना कधी आजारी बघत नाही किंवा गोळ्या खाल्लेलं बघत नाही. मग आम्ही बघितल्यानंतर आम्हाला हे असंच झालं की अ, वडिलांना तर गोळ्या खाल्लेलं कधी बघितलं नाहीये, मग आता उपाय काय करायचा? तर आम्हाला अ, का कोणास ठाऊक आम्ही एवढ्या जवळ राहून, या केंद्राच्या एवढ्या जवळ राहून आम्हाला याबद्दल काही माहीत नव्हतं. घरगुती आम्ही फक्त स्वामींची सेवा करत होतो. पण अशाच अ, स्वा म्हणजे एका मनुष्यरूपी आपण स्वामी म्हणूयात अशा आमच्या शेजारच्या ताईंनी आम्हाला या केंद्राबद्दल सांगितलं आणि आम्ही इथे आलो. त्यानंतर आम्हाला अ, माझ्या पप्पांसाठी सेवा देण्यात आल्या आणि त्यामध्ये गुरुचरित्र पारायण ही ही एक सेवा होती. तर अ, पप्पा जॉबला असल्यामुळं त्यांना पारायण करणं तर शक्य नव्हतं, बाकी इतर सेवा तर ते करत होते. आणि माझी आई ही रोज गुरुचरित्र पारायण सात तिने पारायण केलं होतं तर ती वाचत होती. तर अनुभव असा की पारायणाच्या सहाव्या दिवशी जेव्हा माझी आई ते पारायण वाचत होती त्याच वेळी अ, अ, म्हणजे अ, समोर जी आपण एक विडा म्हणून गणपती बाप्पा म्हणून आपण जी एक सुपारी ठेवतो, ती सुपारी माझ्याही आईने अशी तांदळावरती ठेवली होती. आणि वाचता वाचता अचानक अ, आईने त्या आईचं लक्ष त्या सुपारीकडे गेलं आणि तांदळावर सुपारी ठेवलेली, ते खालचे तांदूळ हळूहळू हलत होते आणि सुपारी फुटत होती. ती घाबरली की आपण एवढं चांगलं काहीतरी काम करतोय आणि ही सुपारी फुटणं म्हणजे अशुभ आहे की काय, कारण अ, म्हणजे साहजिक आहे, प्रत्येक माणूस घाबरूच शकतो जर असा काही अनुभव येत असेल तर. आणि तिचं लक्ष तिच्याकडे गेलं. पण झालं असं की ती सुपारी फुटतीये हे दिसत असूनही तिने ते पारायण सोडलं नाही. तिचं जेवढं चालू होतं वाचायचं, जेवढं राहिलं होतं तिने ते तेवढं सगळं वाचून घेतलं आधी, की त्यानंतर आपण बघूयात की ह्याचं नेमकं कारण काय असेल. आणि मग पूर्ण पारायण वाचून झालं, त्यानंतर तिने ती सुपारी नीट बघितली, हातात घेतली, तर ती सुपारी पूर्णपणे फुटलेली होती. आणि त्यावेळी घरात कोणी नव्हतं, मग सांगायचं कसं, म्हणून तिने त्या सुपारीचा फोटो काढला आणि आम्ही कॉलेजमध्ये होतो तर मग आम्हाला पाठवला की अशी अशी आपली सुपारी फुटली आहे. त्यावेळी काय करायचं हे कळत नव्हतं, म्हणून मग आम्ही ती सुपारी उचलली. फुटकी सुपारी ठेवण्यापेक्षा आपण ती देवघरावर वरती ठेवूयात आणि विसर्जन करून टाकूयात कचऱ्यात फेकण्यापेक्षा. आणि बरोबर दोन दिवसानंतर जेव्हा आम्ही ती सुपारी एखाद्या पाण्यात, वाहत्या पाण्यात सोडून द्यावी म्हणून उचलली, हातात घेतली, तेव्हा पाहिलं तर ती सुपारी जशी होती तशी जुळली होती. मग आता आत्ता मी सांगतेय तरी माझ्या अंगावर काटा येतोय, कारण आ- स्वामींची ही भेट म्हणून ती आम्ही स्वीकार केलं. आणि त्यानंतर माझ्या वडिलांच्या ज्या गोळ्या चालू होत्या त्या पूर्ण गोळ्या थांबल्या आणि आत्ता माझे वडील एकही गोळी घेत नाहीयेत. आणि रोज जो त्यांचं अ, सकाळ संध्याकाळ असं असायचं की मी आज कंपनीत जात नाही, माझ्याच्याने काय काम होणार नाही, मला एवढं हातपाय दुखतायत की मी काहीच करू शकत नाही. आणि आम्हाला जे वाईट वाटत होतं ते त्या दिवशीपासून ती सुपारी फुटली. मे बी स्वामी आमच्या घरी आले, त्यांनी आशीर्वाद दिला का तर आपण मनापासून सेवा करतोय. आणि हा हा सगळा अनुभव आम्हाला भेटला तो या केंद्राकडून जेव्हा आम्हाला मार्गदर्शन मिळालं. अ, तळोले सर, कि अ, किशोर थोरात सर, दिगंबर थोरात सर, ह्या सरांनी ज्या आम्हाला सेवा दिल्या त्या आम्ही त्यां- त्यां- त्यांच्यामध्येही आम्ही स्वामींनाच पाहिलं, कारण प्रत्येक माणसामध्ये देव आहे असं आपण समजतो. आणि जेव्हा त्यां- ते आपली मदत करतायत म्हणून आम्ही त्यांचं अ, त्यांचं जे मार्गदर्शन होतं ते स्वतःहून स्वीकार केलं की हेच आपल्यासाठी मदत करण्यासाठी आलेले आहेत. आणि आम्ही त्यांनी दिलेल्या सगळ्या सेवा पूर्ण केल्या. आणि आज आमच्या घरात आजारी असं कोणीच नाहीये. आई ही आजारी होती, तिला साधा उदबत्तीचा वास जरी आला तरी आम्हाला दवाखान्यात नेऊन इंजेक्शन घ्यावं लागायचं, कारण तिला अस्थमाचा त्रास होता. आज ती नित्यसेवा म- रोज वाचते, दररोज दोन तास ती तिथं मंदिराच्या समोर असते. अगरबत्ती असू द्या, धूप असू द्या, तिला कशाचाही काहीही त्रास होत नाहीये. आणि ह्या सगळ्यासाठी आम्ही मी परत एकदा अ, इथे या केंद्रामधून आम्हाला मार्गदर्शन मिळालं शिवतेज नगरच्या, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि अ, तळवले सरांना पण मी अ, खूप मनापासून धन्यवाद देते की तुमच्यामुळे आज आमच्या घरात सगळे एकदम हेल्दी आहेत आणि स्वामी समर्थांचीच ही कृपा, तुम्ही आम्हाला भेटलात एकदम, म्हणजे तुम्ही खरंच त्यां म्हणजे स्वामींनाच आम्ही तुमच्यात पाहिलं आणि तुम्ही जसं सांगितलं तसं आम्ही चालू ठेवलं. अजूनही ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि स्वामींचा जो धरलेला मार्ग आहे तो आत्ता कधीच सुटणार नाही, एवढी मात्र खात्री आमच्या घरातल्या पूर्ण फॅमिलीकडून आहे. तर अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.